नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग बारा मध्ये दहाव्या दिवशी आपल्याला पहिला सामना एकतर्फी तर दुसरा सामना थरारक कमबॅक करणारा पाहायला मिळाला. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, एकतर्फी झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तेलुगू टायटन्स संघाने बंगाल वॉरियर्स संघावर चव्वेचाळीस चौतीस असा तब्बल दहा गुणांनी दणदणीत विजय मिळवला. तेलुगू टायटन्स संघाकडून भरत हुड्डा अकरा रेड आणि एक टॅकल पॉइंट, विजय मलिक दहा रेड आणि एक टॅकल पॉइंट, अंकित जागलान पाच टॅकल पॉइंट, चेतन साहू पाच रेड पॉइंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर्स संघाकडून देवांग दलाल तेरा रेड पॉइंट, नितेश कुमार पाच टॅकल पॉइंट, आशिष मलिक पाच टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये तेलुगू टायटन्स संघाचा अंकित जगलान हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर मंडळी, अतिशय अटीतटीच्या झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर दबंग दिल्ली केसी संघाने जयपूर पिंक पॅन्थर संघावर छत्तीस पस्तीस असा अवघ्या एक गुणाने विजय मिळवला. दबंग दिल्ली केसी संघाकडून आशू मलिक वीस रेड आणि एक टॅकल पॉइंट, सौरभ नांदल तीन टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून नितीन धनकर चौदा रेड पॉइंट, साहिल सतपाल दहा रेड पॉइंट, नितीन रावल दोन टॅकल पॉइंट या सर्वांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये सौरभ नांदल हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. सोबतच जयपूर पिंक पॅन्थर संघाचा साहिल सतपाल हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. अंकित जागलान याने प्रो कबड्डी लीग मध्ये पन्नास टॅकल पॉइंटचा टप्पा पूर्ण केला, तर आशिष मलिक याने प्रो कबड्डी लीग मध्ये शंभर टॅकल पॉइंटचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यांमध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. प्रो कबड्डी आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या.